नमस्कार मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस सन 2023मधील खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्डला eKYC करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या UASTCAGRDBT.mahait.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला फार्मरला स्वतःच्या स्वतः आपल्या मोबाईलवरती तुम्हाला तुमचं KYC करता येणार आहे. तुमच्या मोबाईलवरती KYC करण्यासाठी आपल्या पोर्टलला येऊन ही वेबसाईट टाकायची आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर असा डॅशबोर्ड येणार आहे. त्यानंतर असा डॅशबोर्ड आल्यानंतर इथं लॉग इन पर्यायाला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं अधिकाऱ्यांचं लॉग इन तर लागणार आहे. त्यानंतर तुमचं इथं आपल्या फार्मरला KYC करण्यासाठी तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपण आधार नंबर टाकून घेऊया आणि OTP आणि बायोमेट्रिक पद्धतीने, म्हणजे तुम्हाला दोन्ही पद्धतीने तुम्हाला KYC करता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला तुमचे eKYC केल्यानंतरच तुमच्या अकाउंटला हेक्टरला 5000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आपण eKYC पुढे करूयात. आधार नंबर इथे टाकून घेऊयात आपल्याला. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असा मेसेज येईल डायरेक्ट, तुमचं Aadhaar number is update, your OTP will be send register mobile number. म्हणजे तुमचा जो मोबाईल आधारला लिंक आहे त्या आधार लिंक मोबाईलला तुमचा एक OTP जाणार आहे. तो OTP आपण इथं टाकून घेऊयात. तुम्हाला ह्या एंटर OTP या ठिकाणी आपला आलेला OTP इथं टाकून घ्यायचा. आता आपण जो OTP आला तो OTP टाकलेला आहे. त्यानंतर गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP verified successful असा ऑप्शन येणार आहे. त्यानंतर थोडा आपला मोबाईल लोड घेणार आहे. लोड घेतल्यानंतर तुम्हाला पुढला डॅशबोर्ड ओपन होणार आहे. Aadhaar data is not submitted agriculture office असा एरर आलेला आहे. काही जणांचं डायरेक्ट व्हेरीफाईड होणार आहे, काही जणांचं ज्यांचं नाव नाही त्यांचं असं लॉग इन एरर येणार आहे आणि ज्यांचं आधार सक्सेसफुल झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना तुमचं OTPद्वारे तुम्हाला KYC done असं ऑप्शन येऊन तुम्हाला एक पावती प्रिंटआउट निघणार आहे. ते प्रिंट तुम्हाला जपून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला KYC करणं तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला KYC करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमची eKYC तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती करता येणार असून तुम्ही तुमच्या तात्काळ लवकरात लवकर eKYC करून घ्या. धन्यवाद.